हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
LOI. LOI मध्ये L म्हणजे लेटर, O म्हणजे ऑफ आणि I म्हणजे इंटेंट होत आहे. असे LOIचा full form letter of intent होत आहे. LOI. LOI मध्ये L म्हणजे लेटर, O म्हणजे ऑफ आणि I म्हणजे इंटेंट होत आहे. असे LOIचा full form letter of intent होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.